बदनापूर तालुक्यातील महत्वाकांक्षी असलेला सोमठाणा येथील दुधना प्रकल्प विभागामध्ये 45% जलसाठ्यामध्ये वाढ झाली असून बदनापूर शहरास आजूबाजूच्या नदीकाठी असलेल्या गावातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मागील वर्षी समाधानकारक पाऊस न झाल्यानं सोमठाणा येथील दुधना प्रकल्पामध्ये जलसाठा पुरेसा नव्हता आणि यंदा पावसाळा सुरू झाल्यापासून 3 महिने उलटून गेले, परंतु जलसाठा हा मृत अवस्थेत होता. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची चिंतेची बाब निर्माण झाली होती. परंतु चौका, भाकरवाडी, लाडसांगवी, बोरवाडी, ढासला, मालेवाडी या भागात 2 दिवसापूर्वी जोरदार पाऊस झाल्यानं दुधना प्रकल्पामध्ये या जलसाठ्यामध्ये 45% जलसाठा उपलब्ध झाला. यापुढे देखील यामध्ये वाढ होतीये. त्यामुळं बदनापूर शहरासह आजूबाजूच्या गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
नमस्कार, मी किशोर श्रीसाठ, NTV न्यूजमध्ये MAHARASHTRA तील सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपण आज आलो आहोत दुधना सोमठाणा प्रकल्प विभागामध्ये. दुधना सोमठाणा प्रकल्प विभाग हा महत्वाकांक्षी मानणारा प्रकल्प आहे. याच प्रकल्पा विभागातून जवळपास बदनापूर शहरासह अनेक गावांना पाणी पुरवठा केला जातो आणि तोच दुधना प्रकल्प विभाग मागील 3 महिन्यापासून हा कोरडा ठाक होता. पाऊसच न पडल्यामुळे ह्याच दुधना प्रकल्प विभागामध्ये मृत अवस्थेत पाणी होतं. परंतु 2 दिवसापूर्वी जोरदार पाऊस झाल्यामुळे त्यामध्ये जवळपास 40 ते 45% पाण्यासाठ्याची वाढ झालेली आहे. आपण माझ्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नेमके काय सांगसाल, कसा पाऊस पडला आणि यामध्ये किती टक्के साठा?
या 2 दिवसानंतर जो पाऊस झाला त्याच्यानंतर 40 ते 45% धरणात पाण्याची वाढ झाली. याच्या आधी काहीच मूर्त अवस्थेत पाण्याचा साठा होता. म्हणजे पाण्याचा आता तरी असा प्रश्न मिटलेला आहे की 1 ते 1.5 वर्ष सर्व शेतकरी आणि आजूबाजूच्या खेड्यातील पाण्याचा प्रश्न मिटल्यासारखा झाला.
यामध्ये आणखी पाणी साठा वाढू शकतो.
5 ते 10% तरी वाढ होऊ शकते, कारण की जे दुधना धरण नदी आहे तिला पाण्याची आवक चालू आहे.
मागील वर्षी या प्रकल्पामध्ये पाणी साठा निर्माण झाला होता.
नाही, एकही थेंब आला नसल्यामुळे ह्यावेळेस पाणी गॅरंटीच नव्हती पाणी येईल म्हणून. पण या 2 दिवसानंतर जे पाणी पडला त्याच्यामुळं तरी लोकांना अशी अपेक्षा झाली की बुवा आता आपला पाण्याचा प्रश्न मिटला.
ह्या सोमठाणा प्रकल्पाची जो काही उगम हे कुठून आहे,
हा चौका म्हणून एक चौक्यापासून उगम येतो नदी, तिथून पाणी येते.
तो हा बदनापूर प्रकल्प जो सोमठाणा प्रकल्प विभाग हा याचा चौका म्हणून चौक्यापासून तरी भाकरवाडी, लाडसावंगी, बोरवाडी अशा अनेक गावामधून या दुधना नदीला मध्यभागी हा असलेला एक प्रकल्प आहे. आणि ह्याच प्रकल्प पाणी साठा 40 ते 45% साठा निर्माण झालेला आहे. पुढील 2 वर्ष हा साठा पाणी पुरवठा या ठिकाणाहून करू शकतो, एवढा साठा निर्माण झालेला आहे. आणि आणखीन जर पाऊस पडला तर या प्रकल्पामध्ये पाणी साठ्यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते आणि ते आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. मी किशोर शिरसाटसह NTV NEWS Marathi, Badnapur, Jalna. Thank you. आता झाला असेल.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, बदनापूर.